मनोगतातून आपल्याला ऐकायला मिळालं असेल की आपल्यासमोर अजून मोठी आव्हाने आहेत आणि ती आव्हाने आपल्याला पेलायची आहेत आणि शासनाच्या मदतीनं प्रत्येक वितरण कंपनीनं हे आव्हान समर्थपणे पेललं पाहिजे, कारण वीज ही विकासाची जननी आहे आणि ही विकासाची जननी अविरत चालत राहावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. आता आपली वीज जरी अदृश्य असली परंतु ही वीज जी आहे ही अदृश्य रूपाने येऊ शकत नाही, यासाठी खांब एवढं मोठं वितरण जाळं आपल्याला विणावं लागतं. म्हणून कधीतरी आपली लाईट गेली की आपल्याला असं वाटतं की वारा वादळात मोठे वृक्ष उन्मळून पडतात, वार वादळात मोठे वृक्षही उन्मळून पडतात, अहो तारांचं काय लावलं खांबही उखळून पडतात. बिघाड शोधण्यासाठी यंत्रणा असते राबत, दिवस सरतो कधीचाच रात्रही निघते जागत, रात्रही निघते जागत. अहो तुळशीपत्र ठेवून जणू लढाईवरच असतो, तुळशीपत्र ठेवून जणू लढाईवरच असतो. आणि येथे युद्ध जिंकल्याखेरीज मात्र उपाय दुसरा नसतो, येथे युद्ध जिंकल्याखेरीज मात्र उपाय दुसरा नसतो, कारण त्याला ती लाईट आणावीच लागते कुठल्याही परिस्थितीत, कारण ग्राहक त्याविना स्वस्थ बसू देत नाही. तर ऊन वार पावसाचे, ऊन वारा पावसाचे अंगावर झेलतोय वार, तेव्हा कुठे घरात आपल्या वारा मिळतोय गार. रान करून जीवाचं जेव्हा वीज येते घरी, रान करू जीवाचं जेव्हा वीज येते घरी, परमानंद असतो तेव्हा आम्हा प्रत्येकाच्या उरी, आम्हा प्रत्येकाच्या उरी.